विहर तुही उंच आता नभ खुजे होऊ दे, विहर तुही उंच आता नभ खुजे होऊ दे, झाले गेले विसर सारे मनाला ह्या वाहू दे. विहर तुही उंच आता नभ खुजे होऊ दे, झाले गेले विसर सारे मनाला ह्या वाहू दे. ओसाडशा वाटेलाही धग तुझी कळू दे, उद्याच्या ह्या उजेडाला दिशा नवी मिळू दे. सोडून फिकीर बिकीर साध दे, आभाळा रे तुझे गाणे गाऊ दे, आभाळा रे तुझे गाणे गाऊ दे. तुझ्या निघून जाण्याने माझ्या वाटेवर धुके, तुझ्या निघून जाण्याने माझ्या वाटेवर धुके, तुझ्या चांदण्या विना हे माझे आकाश पोरके. तुझी माझी स्पर्श वीण कधी घट्ट कधी सैल, तुझा माझा भरवसा कधी ऐल कधी पैल. किती खेळायचा सांग ऊन सावलीचा खेळ, येना आता तरी झाली दिवे लागणीची वेळ. झुरे रात्र रात्र आता एकांताच्या नदी काठी, झुरे रात्र रात्र आता एकांताच्या नदी काठी, किती तहानला जीव तुझ्या एका भेटीसाठी.